श्री स्वामी समर्थ. श्री गुरुचरित्र अध्याय तेरावा. श्री गणेशाय नमः. नामधारक शिष्यराना लागे सिद्धाचिया चरणा, कर संपुट जोडून जाना विनवितसे परियेसा. प्रयागी असता गुरुमूर्ती माधव सरस्वतीसी दीक्षा देती, पुढे काय वर्तिली स्थिती आम्हा प्रती विस्तारावे. ऐकोनी शिष्याचे वचन सिद्धमुनी संतोषोन मस्तकी हस्त ठेवून आश्वासिती तयावेळी. सांगेन एक ते ऐक चरित्र गुरुचे विख्याते, उपदेश देऊनी माधवाते होते क्वचित काळ तेथेची. असता तेथे वर्तमानी प्रख्यात झाला महिमा सगुनी, शिष्य झाले अपार मुनी मुख्य माधव सरस्वती. तया शिष्याची नामे सांगता विस्तार होईल बहुकथा, प्रख्यात असती नामे सात सांगेन ऐक एकचित्ते. बाळ सरस्वती कृष्ण सरस्वती उपेंद्र माधव सरस्वती, पाचवा असे अनेक यती सदानंद सरस्वती देखा. ज्ञानज्योती सरस्वती एक सातवा सिद्ध आपण ऐक, अपार होते शिष्य अनेक एकाहुनी एक श्रेष्ठ पै. त्या शिष्यांसमवेत श्री गुरु निघाले दक्षिण पंथ, समस्त क्षेत्रे पावन करीत आले पुन्हा करंजनगरासी. भेटी झाली जनक जननी येऊनी लागताती चरणी, चतुर्वर्ग भ्रांत भात्रा भगिनी चतुर्वर्ग भ्राता भगिनी समस्त भेटती स्वामिया. देखोनिया श्री गुरुमूर्तीसी नगरलोक अत्यंत हर्षी, आले समस्त भेटीसी पूजा करीती परोपरी. घरोघरी श्रीगुरुशी पाचारिती भिक्षेसी, जाहले रूपे बहुवसी घरोघरी पूजा घेती. समस्त लोक विस्मय करीती अवतार हा श्री विष्णू निश्चिती, वेशधारी दिसतो यती परमपुरुष होय जाण. जननी जनक येते येणे रीती पूजा करीती भावभक्ती, श्री गुरु झाले श्रीपादयाती जाती स्मृती जननीसी. देखोनी जननी तये वेळी माथा ठेवीती चरणकमळी, असत्य संकल्प चंद्रमौळी प्रदोष पूजा आली फळा. पतीस सांगे तया वेळा पूर्वजन्माचे चरित्र सकळी, विश्ववंद्य पुत्र प्रबळी व्हावा म्हणून आराधिले म्या. याची श्रीपाद ईश्वराचे पूजन केले मनोवाचे, प्रसिद्ध झाले जन्म अमुचे साफल्य करे परियेसा. म्हणून नमिती तिघे दोघे जणी विनविताती कर जोडुनी, उद्धरावे या भवारणी जगन्नाथा यतिराया. श्री गुरु म्हणती तयांसी एखादे काळी परियेसी, पुत्र होय संन्यासी उद्धरील कुळे बेचाळीस.
त्यासी शाश्वत ब्रह्मलोक अचळपद असे देख. त्याचे कुळी उपजता अनेक त्यासीही ब्रह्मापद परियेसा. यमाचे दुःख भयाभीत नोहे त्याचे पितृसंततीत. पूर्वज जरी नरकी असत त्यासी शाश्वत ब्रह्मापद. या कारणे आम्ही देखा घेतला आश्रम विशेखा. तुम्ही नाही यमाची शंका ब्रह्मापद असे सत्य. ऐसे सांगोनी तयांसी आश्वासितसे बहुवसी. तुमचे पुत्र शतायुषी अष्टैश्वर्ये नांदती. त्यांचे पुत्र पौत्र तुम्ही पहाल सुखे तुमचे नयनी. पावाल क्षेत्र काशी भुवनी अंतकाळी परियेसा. त्यांची कन्या असे एक नाम तिचे रत्नाई विशेष. श्रीगुरूसी नमुनी ऐक विनवितसे परियेसा. विनवितसे परोपरी स्वामी माते तारी. बुडोनी जाते भवसागरी संसार माया वेष्टोनिया. संसार तापत्रयासी आपण भीतसे परियेसी. निर्लिप्त करीगा आम्हासी आपण तापसी जाईन. ऐकोनी तियेचे वचन श्रीगुरु निरोपताती आपण. स्त्रियांसी पतिसेवाचरण तेची तप परियेसा. उतारवाया पैलपार स्त्रियांसी असे वो भ्रतार. मने करोनी निर्धार भजा पुरुषी शिवासमानी. ऐकोनी श्रीगुरूचे वचन विनवितसे कर जोडून. श्रीगुरुमूर्ती ब्रह्मज्ञान विनवितसे अवधारी. तू जाणसी भविष्यभूत कैसे माते उपदेशित. माझे प्रारब्ध कवनगत विस्तारावे मजप्रती. श्रीगुरु म्हणती तयासी तुझी वासना असे तपासी. संचित पाप असे तुजसी भोगणे असे परियेसा. पूर्वजन्मी तू परियेसी चरणी लाधली धेनुसी. शेजारी स्त्री पुरुषांसी विरोधे लाविला कलह जाना. तया दोषास्तव देखा तू ते बाधा असे अनेका. गायत्रीसी लाधिले ऐका तू सर्वांगी कुष्ठी होशील. विरोध केला स्त्री पुरुषांसी तुझा पुरुष होईल तापसी. तू ते तजील भरवसी अर्जित तुझे ऐसे असे. ऐकोनी दुःख करी बहुत श्री गुरुचरणी असे लोळत. मज उद्धारावे श्रीगुरुनाथा त्वरित म्हणून चरणी लागली. श्री गुरु म्हणती ऐक बाळे क्वचित काळ असाल भले. अपरवयसी होताची काळे पती तुझा यती होय. तदनंतर तुझा देह कुष्ठी होईल अवयव भोगोनी शुद्ध देह मग होईल तुझ गती. नासता तुझा देह जाण भेटी होईल अमुचे चरण. तुझे पाप होईल दहन सांगेन क्षेत्र ऐकपा. भीमातीर दक्षिण देसी असे तीर्थ पापविनासी. तेथे जाय तू भरवसी अवस्था तुझ घडिल्या घडलियावरी.
या भूमंडळी विख्यात तीर्थ असे अतिसमर्थ गंधर्वपुर असे ख्यात अमरजासंग प्रसिद्ध जाण. ऐसे सांगोनी तियेसी श्रीगुरु निघाले दक्षिण देसी त्र्यंबक तीर त्र्यंबक क्षेत्रासी आले गौतमी उद्धव जेथे. शिष्यांसहित गुरुमूर्ती आले नाशिक क्षेत्राप्रती तीर्थमहिमा असे ख्याती पुराणांतरी परियेसा. तीर्थमहिमा सांगता विस्तार होईल बहुकथा संक्षेप मार्गे तुझ आता सांगतसे परियेसी. त्या गौतमीची महिमा सांगता अपार असे आम्हा बहिरार्णव उद उदक उगमा ब्रह्मांडा व्यतिरिक्त. जटामुकुटी सर्वेश्वर धरिली होती प्रतिकर मिळोनी समस्त ऋषीश्वर उपाय केला परियेसा. ब्रह्मा ऋषी गौतम देखा तपस्वी असे विशेषा व्रीही पेरिले वृत्ती ऐका अनुष्ठाना जवळी. पूर्वी मुनी सकळी नित्य पेरुनी पिकविती साळी ऐसे त्यांचे मंत्रबळी महापुण्यपुरुष असती. समस्त ऋषी मिळोनी विचार करीती आपुले मनी ऋषी गौतम महामुनी सर्वेश्वराचा मुख्य दास. त्यासी घालिता साकडे गंगा आणील आपुले साडे समस्त आम्हा पुण्य घडे गंगा स्नाने भूमंडळी. ऊर्ध्वरेत मुनीश्वरांसी कोटी वर्ष तपस्वियांसी जे गती होय परियेसी ते स्नानमात्रे गौतमीच्या. या कारणे गौतमीसी आणावे यज्ञे भूमंडळासी साकडे घालिता गौतमीसी आणिता गंगा आम्हा लाभ. म्हणून रचिली माव एक दुर्वेची गाय संवत्सक करोनी पट पाठविली ऐक गौतमाचे व्रीही भक्षणासी. ऋषी होता अनुष्ठानी देखिले धेनुसी नयनी निवारवाया तत्क्षणी दर्भ पवित्र सोडिले. तेची कुश जाहले शस्त्र धेनुसी लागले जैसे वज्रास्त्र पंचत्व पावली त्वरित घडली हत्या गौतमीसी. मिळोनी समस्त ऋषीजन प्रायश्चित देती जाण गंगा भूमंडळी आन या विने तुम्हा नाही शुद्धी. या कारणे गौतम ऋषी तप केले सहस्रवर्षी प्रसन्न झाले व्योमकेशी वर माग म्हणितले. गौतम म्हणे सर्वेश्वरा तुवा देसील मजवरा उद्धारवाया सचराचरा द्यावी गंगा भूमंडळासी. गौतमाचे विन विनंतीसी निरोप दिदला गंगेसी घेऊन आला भूमंडळासी पापक्षालनार्थ मनुष्यांचे. ऐसी गंगा भगीरथी कवना वर्णावया सामर्थ्य याची कारणे श्रीगुरुनाथ आले ऐक नामधारका. ऐसी गौतमी तटाक यात्रा श्री गुरु आपण आचरित पुढे मागुती लोकानुग्रहार्थ आपण हिंडे परियेसा.
तटाक यात्रा करिता देख आले श्री गुरु मंजरिका. तेथे होता मुनी एक विख्यात माधवारण्य. सदा मानस पूजा त्यासी नरसिंह मूर्ती परियेसी. देखता झाला श्रीगुरुसी मानसमूर्ती जैसी देखे. विस्मित होऊनी मानसी नमिता झाला श्रीगुरुमूर्तीसी. स्तोत्र करी बहुवसी अतिभक्ती करुनिया. तू तारक विश्वासी म्हणून भूमी अवतरलासी. कृतार्थ केले आम्हासी दर्शन दिदले चरणापुले. ऐसे परी श्रीगुरुसी स्तुती करीतो तापसी. संतोष होऊनी अतिहर्षी आश्वासिती तया वेळी. म्हणती श्रीगुरु तयासी सिद्धी झाली तुझ्या मंत्रासी. तुझ सद्गती भरवसी ब्रह्मलोक प्राप्त होय. नित्यपूजा तू मानसी करसी नृसिंह मूर्तीसी. प्रत्यक्ष होईल परियेसी न करी संशय मनात. ऐसे सांगोनी तयासी श्रीगुरु निघाले परियेसी. आले वासर ब्रह्मेश्वरासी गंगातीर महाक्षेत्र. तया गंगा तटाकात श्रीगुरु समस्त शिष्यासहित स्नान करिता गंगेत आला येथे विप्र एक. कुक्षी व्यथा असे बहुत तटाकी असे लोळत. उदर व्यथा अत्यंत त्याजू पाहे प्राण देखा. पोटव्यथा बहु त्यासी नित्य करीतो उपवासासी. भोजन केलिया दुःख ऐसी प्राणांतिक होतसे. या कारणे द्विजवर सदा करी फलाहार. अन्नासी त्यासी असे वैर जेविता प्राण त्यज पाहू. पूर्व दिवस तया ग्रामी आला सण महानवमी. जेविला मिष्टान्न मनोधर्मी मासे एक पारणे केले. भोजन केले अन्न बहुत त्याने पोट असे दुखत. गंगातीरी असे लोळत प्राण त्वरित त्यजू पाहे. दुःख करी द्विज अपार म्हणे गंगेत त्यजीन शरीर. नको आता संसार पापरूपे वर्तत. मनी निर्धार करोनी गंगा प्रवेश करीन म्हणोनी पोटी पाषाण बांधोनी गंगेमध्ये निघाला. मनी स्मरे कर्पूरगौर उपजलो आपण भूमिभार. केले नाही परोपकार अन्नदानादिक देखा. ऐसी पापे आठवीत विप्र जातो गंगेत. तव देखले श्रीगुरुनाथे म्हणती बोलावा ब्राह्मणासी. आणा त्या ब्राह्मणासी प्राण तजितो का सुखेसी. आत्महत्या महादोषी पुसो कवन कवनाचा. श्रीगुरुवचन ऐकोनी गेले शिष्य धावोनी. द्विजवरा ते काढोनी आणिले श्री गुरुसन्मुख. श्री गुरु म्हणती तयासी प्राण कागा त्याजू पाहसी. आत्महत्या महादोषी काय वृत्तांत सांगा आम्हा.
विप्र म्हणे गा यतिराया, काय कराल पुसोनिया. उपजोनी जन्म वाया, भूमिभार जाहलो असे. मांस भक्षा पक्षा भोजन करीतो, उदरव्यथेने कष्टितो. साहू न शके प्राण देतो, काय सांगू स्वामिया. श्रीगुरु म्हणती ब्राह्मणासी, तुझी व्यथा गेली परियेसी. औषध म्हणे आम्हापाशी, क्षण एके सांगो तुज. संशय न धरी आता मनी, भिवू नको अंतःकरणी. व्याधी गेली पळोनी, भोजन करी पोटभरी. श्रीगुरुवचन ऐकोन स्थिर झाला अंतःकरणी. माथा ठेवूनी श्रीगुरुचरणी नमन केले तयावेळी. इतुकिया अवसरी तया ग्रामीचा अधिकारी विप्र एक अवधारी आला गंगा स्नानासी. तव देखिले श्रीगुरूसी, येऊनी लागला चरणांसी. नमन केले भक्तीसी मनोवाक्काय कर्मे. आश्वासोनी तयावेळी पुसती गुरु स्तव स्तव ममवळी. कवन नाम कवन स्थळी वास करी म्हणती तयासी. ऐकोनी श्रीगुरूचे वचन सांगतसे तो ब्राह्मण. गोत्र आपुले कौंडिन्य आपस्तंब शाखेसी. नाम मज सायंदेव वासस्थळ आपुले कडगंजीस. आलो असे उदरपूर्तीस सेवा करीतो यवनांची. अधिकारपणे या ग्रामी वसो संवत्सर ऐका स्वामी. धन्य धन्य झालो आम्ही तुमचे दर्शन मात्रेसी. तू तारक विश्वासी दर्शन दिधले आम्हासी. कृतार्थ झालो भरवसी जन्मांतरीचे दोष गेले. तुझा अनुग्रह होय ज्यासी तरेल या भवार्णवासी. अप्रयत्ने आम्हासी दर्शन दिधले स्वामिया. गंगा देखताची पापे जाती चंद्रदर्शने ताप नासती. कल्पतरूची ऐसी गती दैन्या वेगळा करी जाण. तैसे नवती तुमचे दर्शन गुण पापताप दैन्यहरण. देखिले आजी तुमचे चरण चतुर्वर्ग फल पावलो. ऐसी स्तुती करुणी पुनरपी लागला श्रीगुरुचरणी. जगद्गुरु आश्वासनी निरोप देती तयावेळी. श्रीगुरु म्हणती तयासी आमुचे वाक्य परियेसी. जठरव्यथा ब्राह्मणासी प्राणत्याग करीतसे. उपशमन याचे व्याधीसी सांगो औषध तुम्हासी. नेऊनी आलो आपुले मंदिरासी भोजन करवी मिष्टान्न. अन्न जेविता याची व्यथा व्याधी न राहे सर्वथा. घेऊन जावे त्वरिता क्षुधाक्रांत विप्र असे. ऐकोनी श्रीगुरूचे वचन विनवितसे कर जोडून. प्राणत्याग करिता भोजन या ब्राह्मणासी होतसे. जेविला काल मासे एका त्याने प्राण जातो ऐका. अन्न देता आम्हासी देखा ब्रह्महत्या घडेल त्वरित. श्री गुरु म्हणती सायंदेवासी आम्ही औषध देतो यासी. अपुपादी माशान्नासी.
क्षीरमिश्रित परमान्न. अन्न जेविता त्वरितेसी व्याधी होईल परियेसी संशय न धरी तू मानसी त्वरित न्यावे गृहासी. अंगीकारोनी तयावेळी माथा ठेवी चरणकमळी विनवितसे करुणा बहाळी यावे स्वामी भिक्षेसी. स्वीकारोनी श्रीगुरुनाथ निरोप देती का हो त्वरित सिद्ध म्हणे ऐक मात नामधारक शिष्योत्तमा. आम्ही होतो तये वेळी समवेत शिष्य सकळी जठरव्यथेचा विप्रजवळी श्रीगुरु गेले भिक्षेसी. विचित्र झाले त्याचे घरी पूजा केली परोपरी पतिव्रता त्याची नारी जाखाई म्हणिजे परियेसा. पूजा करीती श्रीगुरुसी षोडशोपचारे परियेसी तेनेची रीती आम्हासी शिष्या सकळिका वंदिले. श्री गुरुपूजा विधान विचित्र केले अतिगहन मंडळ केले रक्तवर्ण एक कासी पृथक पृथक. चित्रासन श्रीगुरुसी तेनेची परी सकळकांसी मंडळाचरण विधीसी करीती पुष्पगंधाक्षता. षोडशोपचार विधीसी पंचामृतादी परियेसी रुद्रसूक्त मंत्रेसी चरण स्नापिले तयेवेळी. श्री गुरुचरणी अतिहर्षी पूजा करीती षोडशी तया विप्रा ज्ञान कैसी चरणतीर्थ धरिता झाला. अक्षयवाने आरती श्री गुरुसी ओवाळीती मंत्रघोष अतिभक्ती पुष्पांजली करिता झाला. अनेक परी गायन करी नमन करी प्रीती करी पतिव्रता असे नारी पूजा करीती उभयवर्ग. ऐसे परी श्रीगुरुसी पूजा केली परियेसी तेनेची विधी शिष्यांसी आम्हा समस्तांसी वंदिले. संतोषोनी श्रीगुरुमूर्ती वर देती अतिप्रीती तुझी संतती होईल ख्याती गुरुभक्ती वंशोवंशी. ऐसे बोलोनी द्विजासी आशीर्वचन देती अहिर अतिहर्षी नमन करुणी श्रीगुरुसी ठाय घातले तयेवेळी. नाना परीचे पक्वान्न अपुपादी माशान्न अष्टविध परमान्न शक शर्करासहित निवेदिले. शाकपाक नाना परी वाढताती सविस्तारी भोजन करीती प्रीतिकरी श्रीगुरुमूर्ती परियेसा. जठरव्यथेच्या ब्राह्मणे भोजन करे परिपूर्ण व्याधी गेली तत्क्षणी श्रीगुरूचे कृपादृष्टीने. ऐसे परी श्रीगुरुनाथे भोजन केले शिष्यासहित आनंद झाला तेथे बहुत. विस्मय करीती सकळे जन आश्चर्य करीती सकळ जन द्विजासी वैरी होते अन्न औषध झाले तेची अन्न व्याधी गेली म्हणताची. जे ऐकती भक्तीने व्याधी नसती त्यांचे भुवना अखिल सौख्य पावती जाना सत्य सत्य पुनः सत्य.
इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरो श्री नृसिंह सरस्वती उपाख्याने सिद्धनामधारक संवादे अकरंज नगराभिगमनं तथा विप्रोदरव्यथा निरसनं नाम त्रयोदशोऽध्यायः. श्री गुरुदत्तात्रयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. ओवी संख्या एकशे पंचवीस. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. भक्तांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.